नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक्सपायर्ड झालेला स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड पुन्हा कसा रिसेट करायचा याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हा पासवर्ड काही कालावधीनंतर एक्सपायर्ड होतो आणि हा आपल्याला पुन्हा पुन्हा रिसेट करावा लागतो. हा रिसेट करण्यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे स्टुडंट पोर्टल आणि स्टुडंट पोर्टल टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. यामध्ये जे पहिली लिंक आहे सरल स्टुडंट पोर्टल, त्यावरती लिंक क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन पेज येईल. यामध्ये सुरुवातीला आपल्यासमोर एक सूचना फ्लॅश होईल. ही सूचना घालवण्यासाठी स्क्रोल खाली करून आपण या ठिकाणी खाली क्लोजचं एक बटन आहे, त्या क्लोजच्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही सूचना क्लोज होईल. त्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी पहिल्यांदाच बॉक्समध्ये युडायस नंबर टाकायचा आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्या शाळेचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. तिसऱ्या बॉक्समध्ये जो आपल्याला कॅप्चा कोड खाली दिसतोय N W P four two R, हा कॅप्चा कोड टाका आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर अशा प्रकारची तीच सूचना दिसेल. ती पुन्हा एकदा क्लोज करून घ्या आणि या ठिकाणी आपल्याला आपला पासवर्ड एक्सपायर झाल्याबाबतचा your password has been expired, please reset your password, confirmation of school details is mandatory अशा प्रकारची एक सूचना दिसेल. त्यानंतर त्याच्याखाली युजर I D म्हणजे आपल्या शाळेचा युडायस नंबर आहे आणि त्याच्यापुढे आपल्याला जो जुना पासवर्ड आहे हा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. हा जुना पासवर्ड टाकल्यानंतर त्याच्याखाली आपल्याला जो आता नवीन पासवर्ड तयार करायचा असेल तो नवीन पासवर्ड तयार करा. यामध्ये अक्षरे, अंक आणि एक स्पेशल चिन्ह असणं आवश्यक आहे. तर हा तयार करा आणि तोच पासवर्ड पुन्हा तसाच पुढच्या बॉक्समध्ये सुद्धा टाईप करा आणि त्यानंतर रिसेट पासवर्ड या टॅबवरती क्लिक करा. रिसेट पासवर्ड टॅबवरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागतो आणि या थोड्या वेळानंतर आपला हा पासवर्ड रिसेट झालेला आपल्याला मेसेज दिसतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हा वरच्या बाजूला आपल्याला पासवर्ड अपडेट सक्सेसफुलीचा मेसेज आला. हा मेसेज आल्यानंतर आपण त्याच्याखाली जो ओके आहे त्या ओकेवरती क्लिक करा आणि पुन्हा आपण लॉग इन पेजवर जाईन. लॉग इन पेजवर गेल्यानंतर पुन्हा आपल्याला ही सूचना दिसेल. सूचना पूर्वीप्रमाणेच क्लोज करा आणि या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे लॉग इन करण्यासाठी आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आता जो आपण नवीन पासवर्ड तयार केला, नवीन तयार केलेला पासवर्ड या ठिकाणी टाका. त्याच्याखाली नेहमीप्रमाणे जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आहे तसा त्या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्या बॉक्समध्ये कॅप्चा कोड भरल्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता आपण त्या स्टुडंट पोर्टलला लॉग इन झालेलं दिसेल. तर अशा प्रकारे आपण जो आपला एक्सपायर झालेला पासवर्ड आहे तो पासवर्ड रिसेट करता येतो.